गुड मॉर्निंग एव्हरीवन, कशा आहात? माझं आता फ्रेश होऊन सगळं झालं आहे, चहा पाणी घेऊन. आणि आज दोन माझ्या आवडीच्या गोष्टी बनवत आहेत घरात. घरात पण आहे आणि संध्याकाळी असं काही स्पेशल आहे की खूप दिवसानंतर त्याला सर्वजण काहीतरी करणार आहे. तर तसा आजचा ताप वाचलेला आहे माझा. त्याचं कारण काय माहिती आहे का, की गॅस टाकी यायला, गॅस टाकीची गाडी यायला आणि आत्ताच गॅस टाकी संपल्या, त्यामुळं गॅस टाकी तरी आणायला कुठं बाहेर जायला लागणार नाही. या आता गॅस टाक्या दोन दोन घेऊन बसलो, त्यामुळे गॅस टाकी तेवढी भरून घेऊया. दोन आमच्या नव्हत, एक काकीच्या एक आमच्या आहे, त्यामुळं गॅस टाकी तेवढी भरून घेऊया. जेवण पण निम्म्यात थांबले आणि बाहेर जायचा तसा आता कट्टाळा आलता. कट्टाळा तसा येत नाही, पण कामं करायचा कट्टाळा जरासा येतोय. तर फायनली गॅस टाकी आपल्याला आलेली आहे आणि या ढीगभर गॅस टाकी आपले हे दोन आणि पिल्ल्या मला उचलायला लागणार आहे आता, त्यामुळे या दोन तेवढ्या घरला नेऊन ठेवतो. तर पिल्ल्या आणि मी आता गॅस टाकी न्यायला लागलोय आणि एकेकासने आता गेली दोघं तिघं हसत की ब्लॉग करताना काय पहिल्या स्टार्टिंगला कोणाला जमत नाही, त्यामुळे काय तुम्ही व्हिडिओ करायचं सोडू नकोस हा. आणि असंही काय माणसं नावं ठेवतातच, तू चांगलं कर नाही तर वाईट कर. एक सुरुवात आहे, शेवटपत्र जातंय का नाही आपल्याला बघायचं आहे, पण प्रयत्न सोडायचा नाही आपल्याला.
पुरणपोळी तरी झालेली आहे आपली.
तर नाही नाही म्हणत आज सुका पाटील झालो होतो, त्यामुळं पोळ्या खाल्ल्यात 8-9, असा बडा राकेश म्हणतात तसा आज बडा राकेश झालतो.
तो गाइस, तुम भी आ जाओ नाचने के लिए, हम भी आज नाचेंगे.
बोले तो चिन्नू डॉन. तर आमची आमचीच माप काढायला लागले तिथं घरात टीव्हीवर लावून राहावा. तर सगळं आवरून आम्ही पहिला निघालो दोनोड्याला. पहिला दोनोड्यात जाणार, थोडं घर काम झालंय त्यामुळं पहिला घर तिथपासून घेऊया आणि नंतर त्याला मग आपल्या लोकेशनला जाऊया जिथे जाणार आहे आपण. तसं मी पोचलोय आता आमच्या घरला. आमचं घर म्हणजे तसं वडिलांनी बांधले, त्यामुळे ते त्यांचंच आहे. आपण ज्या वेळेला बांधेल तेव्हा आपलं ते स्वतःच असेल. ज्या वेळेला भाऊनो बांधायचं होतं की नाही त्यावेळेला असली हालत झालती की नाही, बेकार, लय बेकार झालते. एवढं जेवलो पण नव्हतो आणि एकदा तर असं पायाला लय घाण लागलेलं, सांगायचा विषय नाही. आणि मस्तपैकी माझ्या आवडीनं कलर दिलाय, त्यामुळं कसं वाटतंय मस्तपैकी कलर. तसं घरात म्हणाय गेल्यावर आमच्या घराला जास्त करून इंजिनियरपेक्षा स्वतः आम्ही म्हणजे पप्पाने आणि मी स्वतः असं विचार करून बाबा हे इथं पाहिजे ते तसं तसं गौंड्यांच्या विचारानं असं बांधलेलं घर आहे. आणि कसा कलर करायचा काय तसं हे अजून काय कलर केलेला नाही आम्ही घराला.
हे सगळे पोट्टे बिट्टे आहे. घराकडे जास्त दिवस झालं काही येणं झालं नाही, त्यामुळं पिल्ल्या आणि मी इथं लुटून काढावले. त्यामुळे बैला म्हणलं वरलं तीन लुटून काढ्या, त्यामुळे पिल्ल्या पहिला वरलं लुटून काढालाय. पिल्ल्याचं झाल्यानंतर ज्याला मग मी सगळं खाल्लं लुटून तीन काढून घेणार. मस्तपैकी स्वच्छ घर करूया आणि तिथनं पुढं मग जाऊया आपल्याला जिथं जायचं आहे. मग तुम्हाला दावतो मी काय काय करणार आहे. तर जाता जाता आपल्याला एक फोन आलाय, त्यामुळे आपण पहिला जाणार आहे पहिला रंकाळ्याला, तिथनं पुढे जाणार आहे आपण शिंगणापूरमध्ये. एक अचानक भेट आहे काय अशी पिगी बँक. तर भावानो, एवढं पण मला वाटलं नव्हतं की माझी चॉईस चांगली आहे, त्यासाठी थोंब्या आमासनी घेऊन आला इथं <laughs> कपडे घेण्यासाठी. पहिला फायनली इथं ड्रेस घेऊया. असं कोण देते का? हा हा. तर रंकाळ्यावाल्याने आपण चिकन रोल खायत नाही असं काय नाही, त्यामुळे आपण परत आणि एकदा आलो चिकन रोल खायला. हो, चिकन रोल द्या हो दोन. हा. पिल्याच्या भरोशावर सांगितलं होतं की वाट माहिती म्हणून, आणि आता पिल्या म्हणतोय मला काय माहित नाही, वाट ओळखीची वाटते, पण चुकलो आणि पुढे गेलो. पण आता माझ्या लक्षात आले कुठं वाट आहे, त्यामुळे आत्ता निघालोय. पिल्याचं ऐकून 3 वेळा वाट चुकलो, 3 वेळेला. आत्ता घरात पोचले, बाकी सगळे आले. हे घर बघा. अरे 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 पाडशील. तर इथं सगळे फॅमिली एकत्र जे असलेली जी मज्जा असते की नाही, ती वेगळी असते.
तर माझ्या आवडीचं चिकन आणि मटण. आज सगळी फॅमिली ही एकत्र झाली होती.
स्वतःला गरीब म्हणायला, गरीब घर बघ, घर गरीब म्हणायला लाज वाटायला पाहिजे रे. तर पब्लिक, आता आपण पोचलोय आपल्या घरामध्ये, सगळं फ्रेश होऊन आलोय आता. तर एवढी कोल्हापुरात एवढी थंडी नव्हती, पण इकडं आपल्या इकडं तर गावाकडे लई थंडी आहे आणि आता तर सुरुवात झाली आहे थंडीला. आणि ब्लॉग इथंच एंड करतो आणि I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा विसरू नका. तर भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये.